नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पाठीमागच्या ब्लाऊजचा गळ्याचा आहे ना डिझाईन दाखवणार आहे. तर उंची 15.5 घेतली, शोल्डर मी 8 घेतलेला आहे आणि गळ्याची उंची 3 घेतली आणि पूर्ण उंची 11 आहे गळ्याची आणि खाली 4.5 घेतलं आणि मुंडा मी 8च घेतलेला आहे, कारण की शोल्डर 8 घेतले त्यासाठी. आणि बघा, पाठीमागच्या मुंड्याचा आकार 1.25 वरून आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही 1.5 वरून पण देऊ शकताय नवीन असाल तर. आणि पाठीमागचा जो टक्स आहे तो बरोबर मध्ये काढून 4.5 वरती आपल्याला टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने मी गळा वगैरे ड्रॉ करून घेतला व्यवस्थित आणि तो आता कट पण करायचा. त्याच्या आधी आपण त्याला शिलाई देऊन घ्यायची. तर मी कशा पद्धतीने इथे शिलाई देऊन घेत आहे ते बघा. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीनं व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही मला तसंही कमेंट करा. ज्या ज्यावेळी मी नवीन काहीतरी शिवेन ना तर मी तुम्हाला नक्कीच ब्लाऊजच्या डिझाईन शेअर करत जाईन, पाठीमागची जी आपली डिझाईन असते ना ती. तर अशा पद्धतीनं बघा टीप मारून घेतली. आता पिना काढून घ्यायच्या, कारण की मी पिना लावल्या ते माझं साडीचं कापड होतं ना ते खूप सिल्की आणि असं निसटत होतं, त्यासाठी मग मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. कॉटनचं जर कापड असेल तर पिना लावण्याची काहीही गरज नाही. व्यवस्थित असं पाव पाव इंच मार्जिन सोडून कटिंग करायचं आणि जिथं राऊंड आकार आहे तिथं अशा प्रकारे कट द्यायचं आणि जे चौकोन आकार आहे ना तिथं पण छान असं कट देऊन उलटवून घेण्याच्या आधी मी इथं दाब टीप देत आहे. सावकाश दाब टीप द्यायची, कारण की आपण आहे ना सगळीकडं ह्याला स्टिच करून घेतलेलं असतं ना त्यासाठी. तर इथं पाहू शकताय मी किती खूप स्लो असं ना मी इथं स्टिच करून घेत होते. आणि मग इथं व्यवस्थित असं दाबटीप स्टिच करून झाली आणि आपल्याला गळ्याच्या भोवती पण आहे ना दाबटीप मारून घ्यायची आहे. त्याचबरोबर खालीही पुन्हा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे, कारण की हे कापड खूपच ट्रान्सपरंट त्याचबरोबर सुळसुळीत असल्यामुळं आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. आणि सर्व साईडून टीप मारून घेतल्यानंतर जो कापड शिल्लक राहिलेला असतो ना तो पण मी इथं कट करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर स्टेप बाय स्टेप करायचं, गडबड करायची नाही. तर इथं तुम्ही पाहू शकता गळ्याच्या खाली बरोबर मला आता इथं डाच घ्यायची आहे. तर मी इथं व्यवस्थित अशी डाच मारून घेतली आणि दाब टीप पण मारून घेतलेली आहे. तुम्ही शांत लक्ष देऊन बघितला ना तर तुम्हाला हा गळा नक्कीच जमणार आहे. तर इथं पाहू शकताय आता इथं डाच पण मारून घ्यायची, अर्धा इंचाचं अंतर सोडून आपण इथं टीप मारून घ्यायची आहे. आणि असं सुळसुळीत कापड असलं की सारखं ह्या कापडाला ॲडजस्ट करावं लागते, व्यवस्थित असं ठेवायला लागते, नाहीतर मागं पुढं होण्याची शक्यता असते. तर दोन्हीकडे मी छान अशी टीप मारून घेतलेली आहे पाठीमागच्या डाचची.
दोरे पण वेळच्या वेळी कट करायचे जेणेकरून फिनिशिंग दिसेल. तर अशा पद्धतीनं तरी आता आपला सध्या हा गळा तयार झालेला आहे. आणि त्याच्यासाठी बघा मला इथे एक पॅच तयार करायचा आहे. तर 6 इंचाची रुंदी आणि लांबी 7 इंचाची अशा प्रकारे मी हे कापड कट केलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित अशी टीप मारून घेते चारी बाजूनी. आणि हे पलटवायचं कसं तर मी पुढं पण दाखवलेलं आहे, आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं कट करायचं, कारण की कापड खूपच पातळ आहे, त्यामुळे जरा जरी वाकडं तिकडं असलं ना तर ते आपलं नंतर दिसून येते. तर त्यासाठी तर इथं पाहू शकता अशा प्रकारे मी पाठीमागं कट मारला, चारी बाजूला थोडासा कट मारला आणि हे कापड मी उलटवून घेत आहे. तर इथं आपल्याला बो तयार करायचा आहे आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी इथं तुम्हाला बो कशा पद्धतीनं तयार करायचा ना ते पण मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. आता व्यवस्थित असं सुईच्या साहाय्यानं सगळे टोक व्यवस्थित असे काढून घ्यायचे जेणेकरून ते फिनिशिंगमध्ये दिसेल. त्याला सगळीकडे दाब टीप दिली आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बो तयार करायचं आहे. पण त्याच्या आधी मी सगळीकडे लेस मारून घेणार आहे, कारण की लेस लावल्यावर खूप छान दिसतं त्यासाठी. तर मग मी पहिल्यांदा असं करून बघत होते की असं छान दिसेल का लेस लावल्यावरती, पर परत म्हटलं की नको आपण लेसच लावूया. तर मग मी इथं लेस पण घेतलेली आहे. माझ्या साडीचं जे गोल्डन कलर आहे ना तो जास्त असा गोल्डन नाही आहे, तर थोडासा गोल्डन कलर आहे. तर तशा पद्धतीने माझ्याकडे थोडी लेस पडलेली होती घरी, शिल्लक तर नव्हती आणि मी आणलेली पण नव्हती, पण जी होती त्यातच मी ॲडजस्ट करून इथं मी लावलेली आहे. तर खूप छान आणि सुंदर दिसते ना. तर आता तुम्ही म्हणणार ह्याच्यातला तो होल दिसतोय, तर नाही दिसणार, कारण की आपण बघा इथं अशा पद्धतीनं चुन्या करून इथं आपण टीप मारून घेणार आहे, त्यामुळे तो जो होल असतोय तो दिसत नाही, फिनिशिंगमध्ये छान असा होऊन जातो. तर मी असंच कायम आहे ना टीप मारत असते मशीनवरती, जेणेकरून ते आहे ना उसवत नाही. थोडंसं आपल्याला म्हणजे ब्लाऊजला लावताना थोडंसं त्रास होतोय, पण काय हरकत नाही, असं केलं ना ते अजिबात उसवत वगैरे नाही. आता त्याच्यासाठी साईडला बघा अशा दोन प्रकारच्या आपल्याला नाड्या तयार करायच्यात. मग मी उंची पाहत आहे केवढी बास होते, तर मग ह्यातलं मी थोडंसं कापड कापलं आणि जास्त काय मोठे छान दिसणार नाहीत मला म्हणताना मग मी जास्त मोठे पण केले नाहीत आणि जास्त लहान पण केलेले नाही आहेत, थोडंसं मीडियमच असे केलेले आहेत हे दोन्ही. तर आकार पण बघा मी दरवेळीपेक्षा आहे ना थोडा वेगळा दिलेला आहे. तुम्ही पाहतच असाल काय काय जण यूट्यूबवरती की कशा पद्धतीनं असा टोक वगैरे देतात, तर मी तर राऊंडमध्ये दिलेला आहे, कारण की माझ्या गळ्याचा शेप पण राऊंड आकारमध्ये थोडाफारच आहे, तुम्ही पाहिलेला आहे. तर त्यासाठी मग मी अशा पद्धतीने हे पाठीमागचे नॉड आहेत ना ते तयार करून घेतले.
आणि खूप छान ही डिझाईन दिसते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ मी पहिल्यांदाच अशा प्रकारे केलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला तो पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला असे ब्लाऊजच्या डिझाईन बघायला आवडतील का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मग मी तुम्हाला माझ्याकडे ज्यावेळी ब्लाऊज येतील कस्टमरचे किंवा माझे, तर मी तुम्हाला त्यावेळी अशा पद्धतीने कशी डिझाईन करायची ते मी सांगत जाईन. तर बघा त्या नॉडला अशा पद्धतीने आपण फिक्स करून घ्यायचं छान असं, जेणेकरून आहे ना धागे दोरे दिसणार नाहीत. आणि आता मी ठेवून बघितलं याच्यावर बटन नाही का छान दिसते का वगैरे, तर बरोबर मध्य भाग काढायचा, तिथं हे ठेवून बघायचं आपल्याला किती खाली पाहिजे किती वर पाहिजे, आणि अशी खून करून घ्यायची. आणि आता मी पुन्हा एकदा ठेवून बघत आहे. आता इथं टीप मारून घ्यायची जेणेकरून हे व्यवस्थित असं फिक्स होईल. तर छान असं फिक्स झालेलं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकताय. तर जे आपण ते बो तयार करून घेतलाय ना तो आता इथं मी मशीनच्या साहाय्याने लावणार नाहीये, तर मी हाताच्या साहाय्याने लावून घेणार आहे. आणि बटन पण म्हणलं हातानंच लावून घ्यायचं, तर मग इथं बटन हातानं लावून घेते व्यवस्थित. छान गच्च बटन आपल्याला लावायचं आहे, नाहीतर ना ते असं वाकडं तिकडं पडू शकते. आणि गाठ मारायची, आणि गाठ मारल्यानंतर तीच सुई व्यवस्थित असं तिथंच ब्लाऊजच्या त्या आपण जिथं बो लावणार आहे तिथून अशी 4-5 वेळा वरती काढून ते बटन पुन्हा तिथून फिक्स करून घ्यायचं. साईडचं थोडं थोडं कापड आहे ना त्या बोचं, ते पण त्या सुईच्या द्वारे आपण खाली स्टिच करून घ्यायचं, जेणेकरून आपला बो अजिबात हलणार नाही आहे. आणि तर पाहू शकता इथं मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि परत एकदा छोटंसं इथं नॉट तयार करणार आहे, तर ती कशासाठी, तर तुम्ही पुढं पहा, जो आपण वरती कट दिलाय ना तिथं आता आपण काय करणार आहे, अशी नॉट तयार करून घ्यायची, 2 वेळा टीप मारायची जेणेकरून उसवणार नाही, कारण की हे कापड खूपच पातळ आहे. आणि सुईच्या पद्धतीने मी आता हे व्यवस्थित असं पलटवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला पण कळेल की नॉट कसा करायचा, त्यासाठी मग मी इथं दाखवलेलं आहे. तर जास्त बारीक काय नॉट केलेला नाही आहे, साईज नंबर म्हणते बरं का. तर वरती एक बटन लावून घेतलं जो आपण आकार दिला होता, आणि ते व्यवस्थित असं जॉईंट करून किती आपलं ते जाणार आहे ते बघितलं आणि तिथे चॉकनं खून करून घेतली आणि त्याच पद्धतीने मी इथं स्टिच करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, जेणेकरून ते बटन आहे ना त्याच्यामध्ये व्यवस्थित असं बसलं जाईल. तर मग मी हा ब्लाऊज आहे ना दिवाळीतच घातलेला पण होता शिवून, पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला नाही, म्हटलं तुम्हाला आवडतंय का नाही म्हणून त्यासाठी. तर अशा पद्धतीनं मग मी माझा दिवाळीतला ब्लाऊज शिवलेला आहे आणि तुम्हाला आवडला का तो पण सांगा. तर आता मी तर माझा फोटो दिवाळीतला लावते बरं का. तर अशा पद्धतीनं हा ब्लाऊज दिसतो, आवडला तर नक्की लाईक करा.